आज दिनांक 17 मार्च रोजी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलातर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर या देशाला लागलेला कलंक म्हणजे औरंग्याची कबर हटवण्यासाठी आम्ही आज निवेदन देत आहोत. खरा इतिहास असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि सुराज्य रामराज्य या देशामध्ये स्थापन केलं, त्यांना आयुष्यभर परेशान करणारा औरंगजेब, तसेच त्यांचे जे वंशज होते छत्रपती संभाजी महाराज यांचे हाल हाल करून मारणारा औरंगजेब, तसेच या देशातील प्रत्येक गावावर, हिंदूंच्या मंदिरावर, हिंदूंच्या अस्तित्वावर नष्ट करण्यासाठी उठलेला औरंगजेब, ज्यानं या देशामध्ये कित्येक हिंदूंच्या कत्तली केल्या असा इतिहास सांगतो. इवन ज्यांनी औरंगजेबाचा इतिहास लिहिला त्यांनीसुद्धा त्याच्यामध्ये ह्याचे उदाहरणं दिलेले आहेत. तसेच या देशामध्ये जे हिंदूंच्या आराध्य देवतांचे मंदिरं होते ते मंदिरंसुद्धा औरंग्याच्या सैनिकांनी पाडलेले आहेत. म्हणून अशा क्रूर कर्माचा कलंक हा देशाच्या मातीत नको. तसेच या देशात जी त्यांची क्रूरकर्म्याची कलंकाची एक आवृत्ती आहे, औरंगजेबाची कबर संभाजीनगर येथे, ती शासनाने स्वतः पुढाकार घेऊन हटवावी. अन्यथा जसं अयोध्येमध्ये आम्ही बाबराची निशाणी मिटवली तशीच महाराष्ट्रामध्ये सुद्धा औरंग्याची निशाणी मिटूत आणि पुन्हा एकदा कारसेवा करूत करिता हे आम्ही माननीय तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद. जय श्रीराम.